इचलकरंजी महानगरपालिकेच्या ब झोन विभागाने आज मोठी अतिक्रमण विरोधी मोहीम राबवत शिवतीर्थ ते शाहू पुतळा या मुख्य मार्गावरील बेकायदेशीर बांधकाम आणि रस्त्यावर आलेली दुकानदारांची सामग्री यावर थेट कारवाई केली. जवळपास एक आयशर टेम्पोभर साहित्य जप्त करण्यात आले असून कारवाई दरम्यान काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या आदेशाने आणि उपायुक्त सीमा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त धनंजय पळसुले यांच्या नेतृत्वात ही धडक मोहीम पार पडली. दरम्यान एका दुकानदाराने त्याचा डिजिटल जाहिरात फलक जप्त करण्यास विरोध करत अतिक्रमण पथकाशी हुज्जत घातली, झटापट केली आणि थेट पथकाच्या वाहनासमोर आडवा झाला. त्यामुळे थोडा काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र मनपा पथकाने कडक ताकीद देत फलक ताब्यात घेतल्यावर परिस्थिती नियंत्रणात आली. या रस्त्यावर असलेल्या डायग्नोस्टिक सेंटर, दवाखाने, स्टेशनरी दुकाने यांच्याकडील पुढे आलेले बांधकाम तपासले असता ते अतिक्रमण असल्याचे बांधकाम काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले. रस्त्यावर ठेवलेले डिजिटल फलक, खुर्च्या, पन्हाळी, विक्रीसाठी अडकवलेले विविध साहित्य अशा मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाचे साहित्य मनपाने जप्त केले. या कारवाईत अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे, क्रीडा अधिकारी संजय शेटे तसेच कर्मचारी चंद्रशेखर मांग, अमर आवळे, विजय जगताप, एकनाथ आवळे, सुधीर गेजगे, विकास हेगडे यांच्यासह पथक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान रहदारीला अडथळा निर्माण होणे हा या कारवाईमागील सर्वात मोठा मुद्दा असल्याचे मनपा प्रशासनाने स्पष्ट केले. अतिक्रमणामुळे पार्किंगची जागा कमी होऊन वाहने रस्त्यावर येत होती आणि त्यामुळे मुख्य मार्गावरील वाहतूक कोंडी वाढत होती. वाहनधारकांकडून सतत तक्रारी येत असल्याने मनपाने कठोर भूमिका घेत ही मोहीम राबवल्याचे सांगण्यात आले.